नमस्कार, मी Doctor Kiran Bagul, consultant cancer surgeon, Kolhapur Cancer Centre. आज आपण ओव्हरी कॅन्सर म्हणजे स्त्रियांमधला जो अंडाशयाचा कर्करोग ज्याला म्हणतो त्याविषयी बोलणार आहोत. तर हा ovarian cancer हा स्त्रियांमधला स्तनाचा कॅन्सर, गर्भाशय मुखाचा कॅन्सर यानंतर सर्वात महत्त्वाचा असा तीन नंबरचा कॅन्सर आहे. जरी हा त्या मानाने रेअर असला तरी गंभीर आजार असू शकतो. त्यामुळे ह्या आजाराविषयी माहिती असणं गरजेचं आहे. तर हा अंडाशयाचा कॅन्सर किंवा ओव्हरी कॅन्सर ह्याची कारणं जर म्हटली तर एकतर वाढतं वय, म्हणजे बऱ्याच स्त्रियांना हा वयाच्या पन्नाशी नंतर किंवा वयाच्या साठ वर्षानंतर हा ओव्हरी कॅन्सर होण्याची शक्यता जास्त असते. काही स्त्रियांना ज्यांना अनुवांशिकता असते, म्हणजे घरात त्यांच्या आईच्या फॅमिलीमध्ये विशेषतः स्तनाचा किंवा गर्भाशयाच्या किंवा ओव्हरीचा कॅन्सर झालेला असतो, अशा स्त्रियांना हा कॅन्सर होण्याची थोडी शक्यता असते. हा ह्या स्त्रियांमध्ये हा अनुवांशिक आजार असतो. त्यामुळे अशा अनुवांशिकता असणाऱ्या स्त्रियांमध्ये अगदी कमी वयात पण, म्हणजे अगदी चाळीशीत किंवा पन्नाशीमध्ये देखील हा कॅन्सर होण्याची शक्यता असते. काही स्त्रियांना हा बी आर सी ए नावाचे जे जेनेटिक प्रॉब्लेम्स असतात, म्युटेशन्स झालेले असतात, अशा स्त्रियांमध्ये हा अनुवांशिक आजार असतो. त्याचप्रमाणे काही स्त्रियांना हॉर्मोनची ट्रीटमेंट प्रदीर्घ कालावधीसाठी घेतलेली असेल, ओ सी पिल्स ज्याला म्हणतो आपण त्या, किंवा हॉर्मोन थेरपी, इस्ट्रोजन नावाच्या हॉर्मोनची थेरपी जर खूप जास्त दिवसांसाठी वगैरे घेतलेली असेल तर अशा स्त्रियांना हा आजार होण्याची थोडी शक्यता जास्त असते. काही स्त्रिया असतात ज्यांना मूलबाळ नसतं किंवा पहिली जी प्रेग्नन्सी असते ती वयाच्या पस्तीशी नंतर वगैरे लेट प्रेग्नन्सी असते, अशा स्त्रियांना हा कॅन्सर होण्याची शक्यता असते. Hereditary breast ovarian cancer syndrome ज्याला म्हणतात, अशा आजारात देखील कॅन्सरची शक्यता असते. याबद्दल जर आपल्याला काही शंका असल्या तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, आम्ही त्याचा त्याला उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.